भरोसा ठेवू शकतात तुम्ही, विश्वास ठेवू शकतात तुम्ही आणि ट्रस्ट करू शकतात तुम्ही आणि डायरेक्टली टोकन सुद्धा तुम्ही देऊ शकता, ते पण दहा लाखाच्या घराला हडपसरच्या अगदी जवळ आणि एकदमच जवळ दहा लाखामध्ये इंडिपेंडेंट घर असणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हे घर कसं काय भेटणार, त्याच्या पहिला काय बुक करायला लागणार आहे, तर सगळी माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण आणि समज बघायची गरज पडणार आहे. मंडळी, दहा लाखाच्या घराच्या बद्दल प्रश्न आहे तुमचे, सवाल आहे तुमचा, तर तो प्रश्न हे जे व्हिडिओ आहे हे बघितल्यानंतर सुटणार आहे. दहा लाखामध्ये पुण्याच्या अगदी जवळ independent row house, independent bungalow, ते पण एक हजार स्क्वेअर फीटच्या जागेवरती चारशे स्क्वेअर फीटचा आरसी बांधकाम, सगळं काही या व्हिडिओ मध्ये असणार. व्हिडिओ सोडू नका, समज बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, हे आपले Pune property views real इस्टेटचे चॅनल. आता तुम्ही जे चॅनल बघतात, व्हिडिओ बघतात, रिअल इस्टेटची माहिती घेतात, तर कोण इथं टाइमपासला नाही आलेलं आहे. पण असं होतो असं होतो काही लोक टाइमपासला येतात, काही लोक भरोसा ठेवत नाही. तर त्या लोकांना एक विनंती करतो मी की प्लीज ताई दादा नका या, वाईट वाटलं चालणार, काही हरकत नाही, पण टाइमपासला अजिबात येऊ नका. कारण की तुमचा वेळ टाइमपास असू शकतो, पण आमचा वेळ आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. कारण की पाठीमागं जे आहे बिचारे ताई दादा, ते वाट बघत असतात की आमचा अपॉइंटमेंट कवा पास होणार आहे, कवा आम्हाला हे घेऊन जाणार आहे, ते प्लॉट दाखवायला, तो घर दाखवायला. आता काय होतं माहिती का, एकदमच टाइमपास लोक करतात, कारण की त्याला घरी काय टाइमपास होत नाही. तर शाहिद भाऊला फोन लावलं, शाहिद भाई बिचारे पडतात, ते काय बोलत नाही की तुम्हाला काय टोकन द्यायला लागणार आहे, बरोबर ना. शाहिद भाऊ पण आहे तिथं, मी शाहिद भाऊला पण बोलवतो. पण मंडळी काय होतं माहिती का, लेस म्हणजे टाइमपास होऊ राहिलेले, असं प्लीज करू नका. कारण की बघा, वेळ जो आहे तुमच्यासाठी आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. शाहिद भाऊ इथे या, बघा आपले शाहिद भाऊ पण आलेले. शाहिद भाऊ, हे कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे हे असे लोक टाइमपास करू राहिलेले?
हे कासिमभाई बोलतात व्हिडिओमध्ये, तर मी त्यांना मागून म्हणत असतो, कासिमभाई नका बोलू असं काही. ज्या लोक
नाही, बरोबर आहे शाहिद भाऊ, हे बरोबर आहे. शाहिद भाऊ, काय होतं माहिती का, टाइमपास.
ज्या लोक
अहो त्यांना असं वाटतं की घरी टाइमपास होत नसेल, तुम्हाला ते बिचारे तुम्हाला फोन लावतो, तुम्ही काय बोलायला तयार नाही. पण मला कॉल येतो ना मंडळी, मी डायरेक्टली बोलतो, ताई दादा बुकिंग करायची असेल तेव्हाच या, नाहीतर उगीच टाइमपासला नका या. वाईट वाटलं हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही मला, तुम्ही मला माझे व्हिडिओ पण नाही बघितलं चालणार, कारण की आम्ही जे सांगतो तशी माहिती कोण नाही नाही तशी माहिती को तशी माहिती कुठला चॅनलवाला सांगतो का?
तर सांगतच नाही, तर देतो.
खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र आणि तुमच्यासाठी कमीत कमी भावाचे प्लॉट, कमीत कमी बजेटचे घर कोण आणतो का ते सांगा.
बरोबर आहे. तुम्ही श- खूप सर्च केला असेल, खूप व्हिजिट बी केले असतील, साईट वगैरे बघितले असतील, भरपूर अनुभव घेतला असेल तुम्ही. पण आम्ही जे देतो तुम्हाला ते सरळ सरळ तुम्हाला व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पहिलेच पोहोचून जातं. जे तुम्हाला शेवटी सांगतात ते आम्ही तुम्हाला पहिलेच सांगतो की तुम्हाला सातबारा, रजिस्ट्रेशन, लाईट, पाणी, रस्ता, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट जागेचा असू दे, झोन दाखला असू दे, हे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत आम्ही तुम्हाला क्लिअर कट सर्व काही देतो. आणि झिरो टक्के व्याजाने जर तुम्हाला जागा भेटत असेल कमी डाऊन पेमेंटमध्ये तर काय हरकत आहे तुम्हाला घेण्यासाठी. आतापर्यंत भरपूर लोकांनी वाघोलीमध्ये, अ, खराडीमध्ये, कात्रज असू दे, हिंजवडी असू दे, भरपूर लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला पण नाही भेटली जागा. काय करणार सांगा मग?
बघा मंडळी, काय होतं माहिती का, आम्हाला जुने लोक सुद्धा येऊन भेटतात, ते म्हणतात की अरे कासिम भाई आम्ही घेतलं नाही आहो, शाहिद भाऊ आम्ही घेतलं नाही, आता आहे का तिथं? पण आम्ही काय बोलतो, हाय तिथं भेटणार अहो, भेटणार, काय प्रॉब्लेम नाही. साडेतीनचा होता ना, आता साडेसात लाखाला तो भेटणार आहे, कॅश भेटणार आहे, कारण की हप्ता जो आहे आम्ही देतो ते पण झिरो.
तो भेटणार आहे, ते कॅश भेटणार आहे, हप्त्यावर नाही.
आता तुम्हीच खरं सांगा, तुम्ही घेतला आमच्याकडून साडेतीन लाखवाला यवतचा प्लॉट, बरोबर ना, घेतला तुम्ही, तर तुम्ही काय ते चार लाखाला किंवा साडेतीनला विकणार का, का पाचला विकणार? तुम्ही नाहीच विकू शकणार, कारण की तुम्हाला माहिती आहे ह्याचा जो मूल्य भाव आहे आता सध्याच्या घडीचं तोच भाव तुम्ही लावणार आहे आणि तुम्ही ईएमआय वर शंभर टक्के कोणालाच देऊ शकत नाही. आम्ही तुम्हाला फक्त अर्धा डाऊन पेमेंट भरायचं. बघा यवतचं जो प्लॉट आहे त्याचे साडेतीन लाख आहे, दुसरं साडेचार लाख आहे, तिसरं जे आहे साडेपाच लाख आहे, एकदम फ्रंट, एकदम फ्रंटचे. आणि सगळ्यांना जे आहे तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट भरायचंय आणि जास्त पैसे भरायची पण गरज नाही की संपूर्ण पंच्याहत्तर टक्के भरायचं, नंतर तुमच्या नावावरती खरेदी खत सात बारा.
आणि मग तसं काही नाही, जेव्हा पन्नास टक्के डाऊन पेमेंटवरच आम्ही तुम्हाला सातबारा, खरेदी खत, तुमच्या जागेचा ताबा, ही सर्व गोष्ट तुम्हाला आम्ही देतो. लगेच घर बांधायला चालू करा किंवा कॉन्ट्रॅक्ट द्या आम्हाला द्या किंवा तुमचा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना द्या आणि आपलं स्वतःचं घर या जागेवरती बनवून घ्या. हीच आमची तुम्हाला आहे ना विनंती आहे.
आणि बघायला गेलं यवतचा जो जागेचा जो आहे तर साडेतीन लाखामध्ये साहेब किती स्क्वेअर फीटचं घर बांधून देणार आहे, म्हणजे ते कितीपर्यंत जाणार आहे?
साडेतीन लाखाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला ते चारशे स्क्वेअर फूटचं बांधकाम होणार आहे. One B H K, hall, bedroom आणि किचन, संडास बाथरूम, तुम्हाला रा- ते अंगण, लाईट असू दे, पाण्याचं कनेक्शन असू दे, रस्ता, सर्व काही तुम्हाला जागेबरोबर भेटणार आहे.
हम्म आणि तो किती किती लाखापर्यंत जाणार आहे ते
दहा लाखामध्ये जर तुम्ही साडेतीन लाखाचा प्लॉट घेतला तर आणि दहा लाख तुमच्याकडे आहेत तर साडेतीन लाखाचा प्लॉट सहित तुम्हाला वन बी एच के ह्या बांधून भेटेल तुमच्या जागेवर, स्वतःच्या आर सी सी बांधकाम तुम्हाला भेटणार आहे फक्त दहा लाखामध्ये.
आरसी बांधकाम. आणि मग साडेचार लाखाची जागा घेतली तर तो कितीपर्यंत लाखापर्यंत जाणार आहे?
सेम जर तुम्ही तेच कॉन्सेप्ट समोर ठेवलास की चारशे स्क्वेअर फूटचं बांधकाम, तर सेम ते तेवढ्यामध्येच पडणार आहे. फक्त एक लाख रुपये जे आहे ते जागेचे वाढणार आहेत, बाकी कन्स्ट्रक्शन सेम राहणार आहे तेवढंच.
बरोबर.
जर
पण जागा जी आहे फ्रंटवर येणार आहे.
फ्रंटवर येणार आहे, जसं तुम्ही साडेपाच वाली घेतली तर एकदम फ्रंटला येणार आहे.
बरोबर ना?
जो जिथं चोपन्न फुटाचा रस्ता आहे, तीस फुटाचा रस्ता आहे, अशा रस्त्याच्या बाजूला ते साडेपाच लाख वालाच प्लॉट भेटणार आहे.
बरोबर. आणि प्राईम लोकेशनचं जे प्लॉट असणार आहे, हा कॉर्नर एकदम प्राईम लोकेशन, तिथं तिथं जे आहे दुकान और मकान सगळं काही बनवू शकतो.
कॉर्नर नव्वद टक्के,
त्याचा त्याचा रेट किती जाणार आहे?
शंभर टक्के त्याचा आत्ता सध्याला तरी तोच रेट आहे, साडेपाच लाख रुपये जो आहे तोच रेट असणार आहे. पण नव्वद टक्के जे आहेत कॉर्नर हे बुक झालेले आहेत आणि त्यांचं रजिस्ट्रेशनही झालेलं आहे. आता एक दोन तीन गुंठ्याचा जे आहे तो प्लॉट कॉर्नर पीस राहिलेले आहेत, पण तेही लवकरच बुक होतील. कारण की मला वाटत नाही की आतापर्यंत जे आम्ही बघितलं आहे की लोक फक्त व्हिडिओ बघतात पण प्लॉट बघायला येत नाही. त्यांचा सुट्टीचा दिवस असतात, ते सुट्टीच्या दिवशी दुसरीकडे जातात, पण आपल्या भविष्याचा विचार करून की बाबा एक दिवस आपल्या भविष्याला द्यावा, एक जागा आपल्या मुलांसाठी आपण घेऊन ठेवावी, असा विचार करून एक दिवस पण आपण घरातून बाहेर पडत नाही.
बरोबर ना. मंडळी बघा, एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही हे जे आमचे म्हणजे मनापासूनच तुम्ही आमचे प्लॉट बघतात, आमचे बोलणं आवडतं, आम्ही जे सत्य बोलतो, खरी माहिती देतो तुम्हाला. फक्त ही माहिती इथपर्यंत नका ठेवा, तुम्ही बुकिंग करा. अहो साडेतीन लाखाचा आहे, त्याच्यामध्ये तुमचे जे तीस हजार रुपये जे आहे खरेदी खत सात बारा हे संमतीपत्र सर्च रिपोर्ट ह्याला तुम तुम्हाला टोटल जे खर्च येणार किती येणार? साडेतीन आणि तीस
तीस तीन ऐंशी मध्ये तुम्हाला विथ खरेदी खत, सातबारा, लाईट, पाणी, रस्ता, तुम चार खांब, तुमच्या नावाचे एक प्लेट, एक झाड, तुम्हाला हे सर्व जे आहे डेव्हलपमेंट खर्च, तो खर्चासहित हा जो प्लॉट आहे तीन ऐंशी ला जाणार आहे.
विथ खरेदी खत हे असं जाणार आहे. हा हम्म हम्म बरोबर. आणि मग चार लाख साडेचार लाख आणि तीस मिळवले तर किती होणार आहे?
चार ऐंशी होणार आहे.
चार ऐंशी मध्ये
साडेपाच ला तीस मिळवले, पाच ऐंशी होणार आहे.
हा पाच ऐंशी होणार आहे. हे जे आहे प्लॉटचे रेट आहे. तुम्ही निदान घर ना बांधायचा तर प्लॉट तरी बुक करावं, घेऊन ठेवा भविष्यासाठी, आणि शंभर टक्के तुमचा फायदा इथंच होणार आहे.
घेऊन ठेवा, शंभर टक्के
बघा यवतला ही जागा आहे, हायवे पासून अगदी जवळ आहे.
जवळ आहे, एक ते दीड किलोमीटर आहे.
प्लॉटचा व्हिडिओ नाही बघितला असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लॉटचा व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहे, तो व्हिडिओ बघा आणि बुकिंग करा. यवत काय लांब नाही, पुणे स्टेशन पासून साठ किलोमीटर आहे, अधिक अधिक Hadapsar पासून फक्त चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे.
तीस तीसच आहे म्हणता येईल.
हा तीसच आहे बघायला गेलं, हे म्हणतात तीस, मी बोलतो चाळीस. आणि बघायला गेलं एकदम सरळ सरळ रोड आहे, काय ट्रॅफिक नाही, काय ट्रॅफिक नाही.
पाण्याचाही कनेक्शन चांगला आहे, इथं पाण्याचाही प्रॉब्लेम नाहीये.
हा सगळं काही सगळं काही भेटणार आहे. चला शाहिद भाऊ.
आजूबाजूला लोकवस्ती आहे.
हा, लोकवस्ती पण आहे. तुम्ही दुसरा व्हिडिओ बघा. शाहिद भाऊ, व्हिडिओ थोडासा लांब झालेला आहे. अं, चला आपण व्हिडिओ स्टॉप करू. पण तुम्हाला बुकिंग करायची असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शाहिद भाऊ हा direct booking करण्यासाठी फक्त दहा हजार रुपयाचं टोकन द्यायचंय.
नाही, बुकिंगच करण्यासाठी या, booking करण्यासाठीच या. बरोबर.
जास्त काय नाही, दहा हजार रुपयाचं टोकन द्यायचं. विश्वास ठेवा, दहा हजार रुपयाचं टोकन द्या आणि बाकीचं डाऊन पेमेंटचं जे आहे शंभर, हा शंभरीन भेटणार आहे तुम्हाला त्या शंभरींच्या हिशोबाने.
आणि बाकीचे पैसे डाऊन पेमेंट आहे रजिस्ट्रेशन दिवशी.
आणि टोकन का द्यायचंय की आपल्याला खरेदी खतसाठी बघा, तुम्ही दहा हजार रुपये दिले, ताईंनी दिले, दादांनी दिलं, तर आपण सात बारासाठी थांबू शकतो. अकरा लोक झाले, हा बिंदास,
सामायिक मध्ये सातबारा होतो आपला, त्यामुळे आपल्याला ते अकरा गुंठे झाले त्यानंतर आपण ते सामायिक मध्ये सातबारा करून देतो.
बिलकुल बिलकुल बिलकुल,
त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विचार करण्याची आणि घाबरण्याची गरज नाहीये. सर्व गोष्टी तुम्हाला तुमचे जर डाऊन पेमेंट बुकिंगची रक्कम तुम्हाला वाटत असेल की नाही मी डायरेक्ट खरेदी खताला येतो आणि डायरेक्ट डाऊन पेमेंट देतो, तरी बी आम्ही तुम्हाला येस म्हणतो.
जरूरत नाही. स-
पण ती तुमची गॅरंटी असली पाहिजे की तुम्ही खरेदी खताच्या दिवशी येणार.
नाही, पण दहा हजार रुपये तुम्हाला टोकन द्यायला लागणार शाहिद भाऊ.
द्यायला लागेल.
चला शाहिद भाऊ, व्हिडिओ लांब झाला, भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र जय जय.